नमस्कार मी पंजाब डक मी आलो आहे वांदोळे या ठिकाणी हे वांदोळ्याचा पुनर्वसन तालुका मंट आहे तर काल म्हणजे चौदा जूनला या या ठिकाणी दुपारी दोन वाजता या मंदिराच्या कळसाव वीज पडलेली आहे तर पाहू शकता हे मंदिराचा कळस आहे तर मी म्हणत असून भविष्यामध्ये मंदिराच्या कळसाव वीज पडतील आणि माझ्याच्या घरावर पडणार नाही मग हे कळस वीज वाचित त्याच्या शास्त्रीय कारण तर मी बरेचसे सांगितलेलं आहे तर हे वांदोळ या ठिकाणी पडलेली वीज आहे मग जीवितहानी कुठं काही झाली नाही त्या कळसाने वीज ओढून घेतली तिथं संपून टाकली जाईल इथं नसते पहिले तर बाजूच्या गजाच्या घरा पडलेल्या असती मी म्हणत भविष्यात मंदिराच्या कळसा वीज पडते आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे आज आहे पंधरा जून दोन हजार पंचवीस राज्यामध्ये आज पंधरा सोळा सतरा अठरा दररोज वेगळ्या भागात सरीव सरी येणार आहेत म्हणून हा अंदाज लक्षात येतो राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ज्यांच्या जमिनीमध्ये ओल आहे तुम्ही काय करा की जमिनी पेण्याची तयारी करा जमिनीची एक फूट असेल तर तुम्ही पेण्याची तयारी करू शकता म्हणून हे आनंद लक्षात घ्यायचा पण राज्यात सांगायचं झालं तर दररोजच वेगवेगळ्या भागात पाऊस चालू राहणार आहे म्हणून हे अंदाज लक्षात येतात सरी उसरी चालू राहणार आहेत म्हणून सर्व शेतकऱ्यांनी सर्वजरी एखाद्या पाऊस पडणार नाही पण भाग बदलत बदलत बऱ्याच ठिकाणी पाऊस चालूच राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देश मराठवाडा या सगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये दररोजच पाऊस आहे एकदम पाऊस काय उघडणार नाही त्याच्यामुळे ना काही चिंता करायची गरज नाही म्हणून पेरलेला देखील तुमचा उगवणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतो आणि एवढ्या आज मी नगरला जात असताना की मी काल लगेच याला बातमीमध्ये बघितलं की वांदोळ्याचे इथं वांदोळे या ठिकाणी कळसा वीज पडली मुद्दा म्हणून या ठिकाणी भेट द्यायला आलो आणि पाहू शकता हे वीज अशी पडली त्या कळसाचा झेंडा त्याचा दुसरा देखील व्हिडिओ त्याचा जे ध्वज होता याच्यावर लावले, मंदिरावर जे ध्वज लावलेला होता ते देखील जळाला पाहू शकता आणि अशी या ठिकाणी म प्रशासनाने यायची खूप शेतकऱ्यांचे फोन येईल पेरणी करावं का नाही तर आम्ही सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो शेतात कुदळ घेऊन जा जमीनमध्ये एक फुट असेल तर तुम्ही पेरलं तर नंतर उगवतात म्हणून हे तुम्ही तुमचा निर्णय घ्या पेरू शकता पाऊस येणार आहे पाऊस पावसाचं काम करतो एकदम पाऊस असा उघडणार नाही पण भाग बदलत पडणारच सरीविसरी येणार आहे म्हणून लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झालं तर उद्या एक लगेच मिशिला